खर्डा ग्रामपंचायतच्या जुन्या इमारतीत असलेल्या एका गाळेधारकाच्या दुकानाच्या आतील बाजूच्या स्लॅबचा काही भाग कोसळला असून सदर व्यावसायिक काही कामानिमित्त घरी गेल्याने या अपघातातून बचावल्याचे समोर आले आहे. सदर खर्डा ग्रामपंचायतची ही इमारत धोकादायक स्थितीत असून अहमदनगर जिल्हा परिषदेने ती पाडण्याचे आदेश दिले असतानाही ग्रामपंचायत प्रशासन सदर आदेशाची अंमलबजावणी का करत नाही असा प्रश्न निर्माण होत असून कोणाचा तरी जीव जाण्याची वाट खर्डा ग्रामपंचायत प्रशासन पाहत आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर दुसरीकडे सत्ताधारी व विरोधक या इमारतीबाबत राजकारण करत असल्याचीही चर्चा ग्रामस्थ करत आहेत.
आपले पोरच नका थांबू.
मी ओंकार अनिल वडे. मी इथं बॅनरचं प्रिंटिंग प्रेस आहे माझी. मी थोडं पाच मिनिटासाठी घरी गेलेलं असताना हे वरून खाली पडलं आणि थोडक्यात सुदैवाने मी वाचवलं वाचलो. आता सरपंच मॅडम येऊन त्यांनी दखल घेतली आहे का कामच झालेल्या घटनेची.
इथं स्लॅब इथं स्लॅबचं प्लास्टर कोसळले तरी ग्रामपंचायतने ह्याचा ताबडतोब विचार करून ह्या बिल्डिंगचं पुनर्वसन करावं किंवा काहीतरी करून आम्हाला जागा देऊन ही लवकर लवकर पाडण्यात येईल.